देवदत्त हा तथागत बुद्धांचा आतेभाऊ होता, परंतु त्याचा स्वभाव मात्र बुद्धांच्या स्वभावाच्या अगदी उलट होता. बालपणी एका हंसाला जखमी केल्यानं देवदत्तला सिद्धार्थ गौतमाच्या टीकेचा सामना करावा लागला होता. हिंसा करणाऱ्या देवदत्तला सिद्धार्थ समोर हार पत्करावी लागली होती. तेव्हापासून देवदत्तच्या मनात सिद्धार्थविषयी वैरभावना होती. ज्ञानप्राप्तीनंतर जेव्हा सिद्धार्थ गौतम बुद्ध झाले आणि भिक्खू संघाचे प्रमुखही बनले, तेव्हा देवदत्तचा बुद्धाविषयीचा तिरस्कार आणखी वाढला. बुद्धांची कीर्ती प्रतिष्ठा याविषयी त्याच्या मनात ईर्ष्या निर्माण झाली. त्याला भिक्खू संघावर नियंत्रण मिळवायचे होते. या वैरभावाचे रूपांतर अत्यंत घातक अशा तिरस्कारात झालं. गौतम बुद्धाचं अस्तित्व त्याला असहनीय झालं. त्याच्या महत्वाकांक्षेपायी तो विवेकहीन झाला आणि बुद्धांना मारण्यासाठी त्यानं षडयंत्र रचलं. अनेकदा तर त्यानं स्वतः त्यांना मारण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यात तो यशस्वी होऊ शकला नाही. आपली ताकद वाढविण्यासाठी देवदत्तने मगध नरेशाचा पुत्र अजातशत्रूला आपल्यात सामील करून घेण्याची योजना आखली. त्यासाठी त्यानं राजकुमार अजातशत्रूला वेगवेगळी प्रलोभने दिली. राजा बनण्यासाठी त्याला प्रोत्साहन दिलं. कुमार अजातशत्रू म्हणाला, माझे पिता महाराज बिंबिसार गादीवर असताना मी कसे काय राजा बनू शकतो? हे शक्य तर नाहीच, पण ते अनैतिकही आहे. का नाही बनू शकत? देवदत्तने प्रतिप्रश्न करत म्हटलं, यात अशक्य आणि अनैतिक असं काहीही नाही. हा तर तुझा अधिकार आहे, हे स्वाभाविकच आहे. आज ना उद्या तुला राजा बनायचं आहे, तर मग आज का नाही? देवदत्तच्या या कूटनीतीचा त्याला हवा तो परिणाम झाला. अजातशत्रूच्या मनात राजा बनण्याची इच्छा निर्माण झाली आणि ती वाढतच गेली. परंतु त्यासाठी काय करावे हे त्याला समजत नव्हते. या संधीचा फायदा घेत देवदत्त म्हणाला, तू काय नाही करू शकत अजातशत्रू, सगळं काही करू शकतो. मगध नरेश तर आता वृद्ध झाले आहेत. राजगादीवर इतर कोणी वारसदार येऊन आपला हक्क सांगण्याआधीच तुला तुझा अधिकार मिळवला पाहिजे. उद्याचा विचार मूर्ख लोक करतात. यावर अजातशत्रूने मी काय करू असं विचारलं असता देवदत्तने उत्तर दिलं की मगध नरेशला तू तुझ्या मार्गातून दूर कर. थोड्या वेळापुरते का होईना अजातशत्रूचा थरकाप झाला, परंतु सत्तेच्या लालसेने त्याचे दुस्साहस वाढले. आता देवदत्तने राजकुमार अजातशत्रूला त्याच्या जन्माची पार्श्वभूमी आणि अजातशत्रू या नावाचा अर्थ समजावून सांगितला. तो म्हणाला, खरं तर हे फार आधीपासूनच ठरलेलं आहे. अजातशत्रू, तुला माहीत आहे का की तुझं नाव अजातशत्रू का ठेवलं गेलं ते? कारण की तुझा जन्म होण्यापूर्वीच तुला शत्रू म्हणण्यात आलं म्हणून. जर तू शत्रू आहेस तर मग शत्रूसारखंच आचरण कर. अशा प्रकारे देवदत्त अजातशत्रूच्या मानसिकतेत बदल घडवून आणण्यात यशस्वी झाला.
आपले पिता बिंबिसार एक राजा आहेत आणि या राज्याचे ते अधिकारी आहेत. ही गोष्ट अजातशत्रूच्या मनात घर करून गेली. आणि मग काय, देवदत्ताच्या भडकवण्याप्रमाणे तो खरंच आपल्या पित्याची हत्या करायला गेला. मात्र तो पकडला गेला. पुत्र, तू मला का मारू इच्छितोस? तुला काय हवंय? मगध नरेश बिंबिसाराने अजातशत्रूला विचारले. खंबीरपणे अजातशत्रू म्हणाला, मला राजसिंहासन हवंय, मला राजा बनायचं आहे. हा तर तुझा अधिकारच आहे कुमार. हे जर तू मला आधीच सांगितलं असतं तर बरं झालं असतं. मी स्वतः याविषयी विचार करीत होतो. हे सगळं काही तुझंच तर आहे. असं म्हणत राजा बिंबिसाराने अजातशत्रूच्या डोक्यावर राजमुकुट ठेवला. अपराधाविषयी दंड ठोठवण्याऐवजी पुरस्कार दिला. हे एका पित्याचं हृदय होतं, परंतु अजातशत्रूच्या डोळ्यावर मात्र अज्ञानाची पट्टी होती. त्याच्या मनावर मोहाचं आवरण होतं. तो एका पि तो एका पित्याचं हृदय ओळखू शकला नाही. अभिनंदन असो मगध नरेश, देवदत्तने अजातशत्रूला शुभेच्छा देत भविष्याविषयी सावध केलं. आता तुझा मार्ग आणखी कठीण झाला आहे. ते कसं काय? अजातशत्रूने विचारलं. यावर देवदत्तने उत्तर दिलं की महाराजांनी कोणताही विरोध न दर्शविता तुला राजा बनवलं हे तू स्वतःही जाणतोस. त्यांनी तर हे राजपद जणू काही तुला दान केलं आहे. हे एवढं सोपं आहे का? तुला यात काहीच जाणवलं नाही का? भविष्यात महाराज संधी पाहून सैन्य जमवून तुझ्याकडून हे पद परत मिळवणार नाही याची काय खात्री आहे? तू त्यांचा मुलगा असून असं करू शकतोस तर ते का नाही करू शकत? राजकारणात काहीही होऊ शकतो अजातशत्रू. मगध नरेश अजातशत्रू असं म्हणत देवदत्तने अजातशत्रूच्या मनात शंकेचं बीज रोवलं. अजातशत्रू पूर्णतः देवदत्तच्या प्रभावाखाली त्याच्या नियंत्रणात होता. तो त्याच्या म्हणण्याप्रमाणेच वागत होता. तर मग मी आता काय करायला हवे? अजातशत्रूने देवदत्तला विचारले. काय करावे? स्पष्टच आहे. तू महाराजांना तुझ्या मार्गातून दूर कर, देवदत्तने निसंकोचपणे म्हटलं. कारण यातच त्याचा स्वार्थ दडला होता. अजातशत्रू जर राजा झाला तर सत्तेची सगळी सूत्र देवदत्ताच्याच हातात येणार होती. महाराज बिंबिसार तर बुद्धाचे अनुयायी होते. त्यांच्यावर बुद्धाचा प्रभाव होता. बिंबिसार जोपर्यंत राजा आहे तोपर्यंत मगधमध्ये फक्त बुद्धाचीच वाणी असणार होती. बिंबिसार अदृश्य झाल्यावर देवदत्ताचा मार्ग मोकळा होणार होता. तो बुद्धांचा सूड घेऊ शकणार होता आणि भिक्खू संघावर तो आपले अधिराज्य निर्माण करू शकणार होता. आपल्या या सफलतेवर देवदत्त खूप खुश होता. अजातशत्रूच्या डोळ्यात त्याला त्याच अजातशत्रूच्या डोळ्यात त्याला त्याचं यश स्पष्टपणे दिसत होतं. त्याची ही समजूत चुकीची नव्हती, कारण.
त्याच्या दुसऱ्या दिवशीच अजातशत्रूने पिता बिंबिसाराला कारागृहात बंद केलं. त्यांचा अंत व्हावा म्हणून त्यांचं खाणंपिणं सगळं काही बंद केलं. परंतु बरेच दिवस उलटूनही पिता बिंबिसाराच्या मृत्यूची बातमी काही अजातशत्रूला मिळत नव्हती. त्यामुळे त्याला आश्चर्य तर वाटलंच, पण संशय देखील येऊ शकला. कारण काहीही न खाता पिता त्यांचं जिवंत राहणं हे देखील एक रहस्यच होतं. हे रहस्य केवळ त्याची माता राणी कोसल देवी यांच्या आगळ्या वेगळ्या युक्तीत दडलेलं होतं. खरं तर जेव्हा अजातशत्रूने पिता मगध नरेश बिंबिसाराला तुरुंगात ठेवलं तेव्हा त्यानं राजाला कुणालाही भेटण्याची परवानगी दिली नसली तरी राजाला राणी कौशलदेवी मात्र याला अपवाद होती. तिला आपल्या पतीला भेटण्याची परवानगी होती. राणी या घटनेने अत्यंत दुःखी झाली होती आणि हे स्वाभाविकच होतं. अजातशत्रूसारख्या खलनायकाला जन्म दिल्याचं तिला मनोमन वाईट वाटत होतं. राणी जेव्हा आपल्या पतीला भेटायला गेली तेव्हा पतीचे हाल पाहून तिला खूप वाईट वाटलं. तिच्या डोळ्यात अश्रू दाटून आले. मगधच्या शक्तिशाली राजाची आपल्या पुत्राच्या हातून होणारी दुर्दशा पाहून तिला जेवढं दुःख झालं त्यापेक्षा अधिक क्रोधही आला. आपल्या नजरेसमोर उपाशीपोटी व्याकुळ असलेल्या पतीला पाहून राणीला सहानुभूती वाटली. राणीने या समस्येवर विचार केला आणि तिला एक उपाय सुचला. रोज कारागृहात जाताना राणी आपल्या कमरेवर भोजन बांधून घेऊन जात असे. जेव्हा अजातशत्रूला हे समजलं तेव्हा त्यानं यावरही बंदी घातली. आता मात्र राणीची कसून तपासणी व कौश चौकशी केल्यानंतर प्रवेश देण्यात येऊ लागला. राणी पुन्हा दुःखी झाली, पण मग तिला आणखी एक मार्ग सापडला. आता राणी आपल्या आंबाड्यात जेवण लपवून घेऊन जाऊ लागली. परंतु ही युक्तीही काही दिवसच राबवता आली. संशयी अजातशत्रूला ही युक्ती देखील लवकरच समजली. आता तर राणीला आंबाडा बांधून तुरुंगात जाण्यास बंधन घालण्यात आले. पण म्हणतात ना, इच्छा तिथे मार्ग. राणीनं अजून एक युक्ती केली. आता पतीला भेटायला जाण्यापूर्वी ती सुगंधित पाण्याने स्नान करीत असे. त्यानंतर आपल्या शरीरावर मध, लोणी आणि तुपाचा लेप लावून राजाला भेटायला जात असे. राजा बिंबिसार तिच्या शरीरावरील मध, लोणी, तूप चाटून आपले पोट भरत असे. शेरा सव्वा शेर याप्रमाणे अजातशत्रूने ही चतुराई देखील ओळखली. त्यानं राणीचं कारागृहात येणंच बंद केलं. यावरही काही त्याचं समाधान झालं नाही. त्याला आता कोणाचाही धोका पत्करायचा नव्हता. त्याचं धैर्य खचत चाललं होतं. एक दिवस त्यानं आपल्या न्हाव्याला बोलवलं आणि राजा बिंबिसाराचे तळवे कापून त्यावर मीठ व तेल टाकून अग्नीत तापवण्याचा आदेश दिला. न्हाव्याने आदेशाचं पालन केलं.
राजा बिंबिसारानं वेदनेनं विव्हळत आपले प्राण सोडले. दंतकथेनुसार असाही एक उल्लेख आहे की ज्या दिवशी राजा बिंबिसाराचा मृत्यू झाला त्या दिवशी अजातशत्रूच्या घरी एका पुत्राचा जन्म झाला. या दोन्ही बातम्या त्याला सोबतच मिळाल्या. त्याला दोन पत्र मिळाली होती. एका पत्रात त्याच्या पुत्राच्या जन्माची आणि दुसऱ्या पत्रात त्याच्या पित्याच्या मृत्यूची बातमी होती. अजातशत्रूने सर्वप्रथम जे पत्र उघडलं त्यात पुत्राच्या जन्माची बातमी होती. त्याला खूप आनंद झाला. त्याच्या हृदयात पितृभाव जागला. हा अनुभव त्याच्यासाठी खूप अपूर्व होता. ही भावना त्याच्यासाठी नवीन आणि अद्वितीय होती. पिता होण्याचा अर्थ म्हणजे ही जाणीवच का अद्भुत. पिता बनण्याची ही भावना त्याच्या मनात जागृत होताच त्याला आपल्या पित्याचे स्मरण झाले. तो अत्यंत दुःखी झाला. मी इतका क्रूर कसा काय झालो? माझ्या पित्याचेही माझ्यावर एवढेच प्रेम होते का? या विचाराने तो अस्वस्थ झाला. याचं उत्तर मला माझ्या मातेकडूनच मिळू शकतं. या चिंतनात धावतच तो आपली माता राणी कोसलदेवीकडे गेला आणि विचारलं, माता, माझ्या पिताश्रीचं माझ्यावर इतकंच प्रेम होतं का? हे असं का विचारतोस? राणीनं प्रेमानं झिडकारत म्हटलं. त्यांच्यामुळेच तर तू जन्माला आला आहेस. तुझ्या बाबतीत तर अशी भविष्यवाणी करण्यात आली होती की तू तुझ्या पित्याची हत्या करशील. मी तर तुला जन्म द्यायलाही तयार नव्हते, परंतु तुझ्या पित्याने मला गर्भपात करवून घेण्यापासून रोखले. तू जन्माला आल्यानंतर मी तुला ठार करणार होते, पण तुझ्या पित्यानं मला तसं करू दिलं नाही. एकदा तुझ्या बालपणी तुझ्या बोटावर एक फोड आला होता. तू खूप रडत होता. सर्वांनी तुला शांत करण्याचा खूप प्रयत्न केला, मात्र सगळे प्रयत्न निरर्थक ठरले. तुझी सांत्वना करता करता सगळ्यांच्या नाकीनऊ आले होते, पण तरीही तू शांत राहिला नाही. त्यावेळी तुझे पिता राजदरबारात महत्त्वाच्या कामात व्यस्त होते, तरीही त्यांनी तुझ्यासाठी वेळ काढला. तुझे ते बोट तोंडात चो घेऊन चोखू लागले. तो फोड फुटला, त्यातील रक्त त्यांच्या तोंडातच होतं, तरीही त्यांनी तुझं ते बोट तोंडातच ठेवलं. तेव्हा कुठे तू शांत झोपला. काय विचार करतोस? का केलं त्यांनी हे सगळं? हे प्रेम तर नाही, तर काय आहे? काय होतं हे? आईचं हे बोलणं ऐकून अजातशत्रू खूप दुःखी झाला. त्याला स्वतःचीच लाज वाटू लागली. मी इतका क्रूर का आणि कसा झालो? त्याच्या मुखातून आपसुकच पिताश्री हे शब्द बाहेर पडले आणि तो रडू लागला. अरे, कोणीतरी जा आणि त्यांना कारागृहातून मुक्त करा, दुःखी स्वरात अजातशत्रूने आदेश दिला. आता त्याने दुसरे पत्र पाहण्यास घेतले. अजातशत्रूने दिलेल्या आदेशानुसार महाराज बिंबिसाराला ठार करण्यात आल्याची बातमी त्या पत्रात होती. पत्र वाचताच अजातशत्रू स्तब्ध झाला. पश्चातापाशिवाय त्याच्याकडे दुसरा कुठलाही पर्याय नव्हता.
हळूहळू तो पश्चातापाच्या आगीत जळू लागला. मानसिक ताण आणि संताप यामुळे तो खूप उद्विग्न झाला. मानसिक अशांतीने त्यांचा आनंद हिरावून घेतला. त्याला स्वतःचा जितका तिरस्कार वाटत होता त्यापेक्षा अधिक त्याला देवदत्तचा राग येत होता, कारण त्याच्यामुळेच तर त्याने हे दुष्कर्म केले होते. त्याची चूक एवढीच होती की देवदत्तची कूटनीती त्याच्या लक्षात आली नाही. देवदत्तच्या फसव्या मधुरवाणीत तो पूर्णतः अडकला होता. पिता महाराज बिंबिसाराने तर मोठ्या आनंदानं माझ्या मस्तकावर राजमुकुट चढवला होता. सहखुशीने मला राजा म्हणून घोषित केलं होतं. मग मी असं का केलं? अजातशत्रूचे आपल्या वाईट कर्माविषयीचे विचार त्याचा पिच्छा सोडत नव्हते. मी इतक्या खालच्या पातळीवर कसा काय गेलो? आता मी याचं प्रायश्चित्त कसं घेऊ? या विचाराने तो खूप अस्वस्थ झाला होता. मग अजातशत्रूने देवदत्तला बहिष्कृत केलं. त्याला दिलेल्या सगळ्या सुखसुविधा काढून घेत त्याचे सगळे अधिकार हिसकावून घेतले. पण स्वतःच्या बाबतीत मात्र तो काय करणार होता? पश्चातापाच्या आगीत जळत राहणं हेच त्याचं दुर्दैव होतं. राजकारभारात मन गुंतवण्याचा व भूतकाळ विसरून वर्तमान अधिक उत्तम करण्याचा त्यानं खूप प्रयत्न केला, पण काहीच उपयोग झाला नाही. पश्चातापाच्या या घातक रोगाने त्याला शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या दुर्बल केलं. त्याच्या दृष्टचक्रात तो स्वतःच अडकला होता. त्यातून बाहेर पडणं त्याला शक्य होत नव्हतं. त्याचा मृत्यू देखील असाच अनपेक्षितपणे झाला. कसा? तर त्याची एक वेगळीच कथा आहे. ह्या कथेतून आपण काय शिकतो? या कथेचं तात्पर्य काय? आई-वडिलांना त्रास देण्यासारखे दुष्कर्म करणारा कधीही सुखी राहू शकत नाही.